विजय काय असतो हे आपण काल दाखवून दिलेलं आहे.
मुंबई विद्यापीठाच्या सिनेट निवडणुकीबाबत गेल्या अनेक महिन्यांपासून चर्चा होती. दोन वेळा सिनेटच्या निवडणुका पुढे ढकलण्याचा प्रयत्न झाला, पण कोर्टाच्या निर्देशावरून त्या यंदा घेतल्या गेल्या. त्यानंतर निवडणुकीचा निकाल शुक्रवारी रात्री उशिरा लागला. या निवडणुकीत पुन्हा एकदा आदित्य ठाकरेंच्या नेतृत्वातल्या युवा सेनेने दहापैकी दहा जागांवर विजय मिळवला. युवा सेनेच्या कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी मातोश्री बाहेर जल्लोष केला. आपली आई रश्मी ठाकरे यांना गुलाल लावतानाचे, भाऊ तेजस ठाकरेला मिठी मारतानाचे, वरुण सरदेसाईंचं कौतुक करतानाचे आदित्य ठाकरेंचे व्हिडिओ त्यानंतर समोर आले. विजय काय असतो ते दाखवून दिलं असं म्हणत आदित्य ठाकरेंनी विजयाचा आनंद व्यक्त केला.
विजय काय असतो हे आपण काल दाखवून दिलेलं आहे, करून दाखवलेलं आहे आणि ही सुरुवात आहे. असाच विजय आपल्याला येत्या विधानसभेत पण प्राप्त करायचा आहे, त्याची ही सुरुवात आहे. आज सगळ्यांचं अभिनंदन करत असताना, आपल्या दहाच्या दहा युनिव्हर्सिटीच्या सेनेटरचं अभिनंदन करत असताना सगळ्यात पहिलं सन्मान आणि सत्कार आपण राजन कोळंबेकरजींचा करायचा आहे. राजनजींचा सत्कार करायचा आहे, कारण त्यांनी निष्ठा काय असते ते दाखवलेलं आहे. मागच्या दोन्ही वेळेला, दोन्ही टर्म मध्ये सेनेट सदस्य होते आणि मग यावेळी मी त्यांना विनंती केली की राजनजी, थोडं आपल्याला थांबायला लागेल, मला नवीन नावं काही द्यायचे, काही चेहरे बदलायचे. आणि क्षणभर विचार न करता त्यांनी सांगितलं, आदित्यजी, जे तुम्हाला द्यायचं सांगा, कोणाला नाव द्यायचं आहे, मी दहाच्या दहा निवडून आणेपर्यंत शांत बसणार नाही आणि शिवसेनेचं काम करत राहणार. कालच त्यांचा वाढदिवस पण होता, तर मनापासून आपल्याला शुभेच्छा आणि असंच आपलं प्रेम आणि आशीर्वाद सोबत असू द्या.
पण या साऱ्यावर आता विरजण पडणार का असा सवाल उपस्थित होतोय, कारण महाराष्ट्र स्टुडंट युनियनने सिनेट निवडणुकीच्या निकालाला हायकोर्टात आव्हान दिलंय. दहापैकी दहा जागांवर विजय मिळवल्यानंतर आदित्य ठाकरे यांनी मातोश्रीवर जोरदार जल्लोष साजरा केला.
हा जल्लोष इथवर थांबणार नाही. जोपर्यंत विधानसभेत आणि मुंबई महानगरपालिकेत शिवसेनेचा महापौर बसत नाही तोपर्यंत हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा शिवसैनिक गप्प बसणार नाही. ठाण्याच्या त्या गद्दाराला गाडल्याशिवाय शांत बसणार नाही. त्याला याच ठिकाणी गाडणार. दहा पैकी दहा जागा आम्ही जिंकणार, या शंभर टक्के जिंकणार हा विश्वास आम्हाला होता. संपूर्ण युवकांची टीम ठाकरेंच्या पाठीशी आहे. येणाऱ्या विधानसभेत उद्धव बाळासाहेब ठाकरेंचाच झेंडा फडकणार हा विश्वास आम्हाला आहे, अशा भावना मुंबई विद्यापीठाबाहेर जल्लोष करणाऱ्या कार्यकर्त्यांनी व्यक्त केल्या होत्या. त्यानंतर मुंबई पदवीधर सिनेट मतदारसंघातून विजयी झाल्याने युवा सेनेनं गुलाल उधळला खरा, परंतु हा गुलाल किती काळ टिकेल ही येणारी वेळच सांगेल. पिक्चर अभी बाकी है मेरे दोस्त, पुढील सुनावणी मुंबई उच्च न्यायालयात, असं म्हणत महाराष्ट्र स्टुडंट युनियनने सिनेट निवडणुकीच्या निकालाला हायकोर्टात आव्हान दिलंय. मुंबई विद्यापीठातल्या सिनेटच्या मुंबई विद्यापीठ अधिसभा म्हणजे सिनेट पदवीधर निवडणूक दोन हजार बावीस. मुंबई विद्यापीठाच्या सिनेट निवडणुकीची संपूर्ण प्रक्रिया म्हणजे मतदार नोंदणीपासून अंतिम मतदार यादीपर्यंतची संपूर्ण प्रक्रिया असंवैधानिक आणि मर्यादित पद्धतीने राबवली होती. त्यामुळे या प्रक्रियेतून निवडून आलेल्या युवा सेनेच्या दहा प्रतिनिधींना कायदेशीर सिनेट पदवीधर प्रतिनिधी म्हणून मान्यता करता येणार नाही, असा आरोप महाराष्ट्र स्टुडंट युनियनकडून केला गेलाय. नोंदणी शुल्क प्रक्रियेतल्या त्रुटी आणि सत्ताधारी पक्षाच्या अतिरिक्त राजकीय हस्तक्षेपामुळे विद्यार्थी हा महत्त्वाचा घटक या प्रक्रियेतून वगळला गेलाय, असा दावा करत महाराष्ट्र स्टुडंट युनियनने हायकोर्टात धाव घेतली आहे. महाराष्ट्र स्टुडंट युनियनची याचिका मुंबई उच्च न्यायालयात प्रलंबित आहे. न्यायालयाने राज्य सरकार आणि विद्यापीठ प्रशासनाला आपली भूमिका स्पष्ट करण्यासाठी नोटीस बजावली आहे आणि पुढील सुनावणी अठरा ऑक्टोबरला होणार आहे. त्यामुळे अद्याप या मुद्द्यावरती अंतिम निर्णय झालेला नाही असं सांगितलं जात आहे. या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. आतापर्यंत जर का सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लोकमतला लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat.